दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल रेल्वे स्थानक परिसरात गुरुवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास एकच खळबळ माजली होती. स्थानकावरील प्रवासी जीव वाचवण्यासाठी जीव मुठीत घेऊन बाहेर पळत होते. एका बेवारस बॅगमध्ये बॉम्ब असल्याच्या संशयामुळे हा सर्व गदारोळ सुरू होता. काही प्रवाशांना एक बेवारस बॅग दिसून आली. या बॅगजवळ कुणी नसल्याने त्यात बॉम्ब असावा असा संशय काही प्रवाशांना आला. त्यांनी तातडीनं या घटनेची माहिती फोनवरून पनवेल पोलिसांना दिली. बघता बघता बॅगेत बॉम्ब असल्याची अफवा परिसरात वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांनी तातडीनं बॉम्ब शोधक पथकासह घटनास्थळी धाव घेतली. बॉम्बच्या अफवेने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास प्रवाशांची गर्दी मोठ्या प्रमाणात असणाऱ्या पनवेल रेल्वे स्थानकाच्या वर्दळीच्या ठिकाणी साडेनऊ वाजेपर्यंत बॉम्ब निकामी करणाऱ्या पथकानं बॅगची तपासणी केली. बॅग ठेवलेल्या परिसरात प्रवाशांना जाण्यास मज्जाव करण्यात आला होता. बॅग ठेवल्यापासूनचा दहा ते पंधरा फूट परिसर निर्जन करण्यात आला होता. बॉम्ब निकामी करणाऱ्या पथकानं संशयित बॅग तपासली, मात्र बॅगमध्ये फक्त कपडे असल्याचं समोर आल्यानंतर पोलिसांचा जीव भांड्यात पडला. पोलीस यंत्रणेसह स्थानकावरील प्रवाशांनीही सुटकेचा निश्वास सोडला. पोलिसांनी ही बॅग ताब्यात घेतली आहे. मात्र बॅगमध्ये कोणतेही ओळखपत्र अथवा तत्सम संशयित वस्तू आढळल्या नसल्याचं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलंय. Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.